केसानं गळा कापणारे हे आपलेच लोक असतात असं जेव्हा दादा म्हणतात तेव्हा त्यांच्या मनात या लोकांबद्दल नेमकी काय भावना असेल याचा अंदाज येतो. हे लोक कोण असतील याचा अंदाज येतो. आर आर आबांनी सही केली पण त्यांना सही करायला लावणारा कोण होता? बारामतीकर काका अर्थात राष्ट्रवादी पुन्हा असं म्हणणाऱ्या पक्षाचे आधारवड सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांची प्रकृती अचानक बिघडल्यानं त्यांना पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये हलवण्यात आल्याची बातमी कानावर आली आणि मनात विचार आला, देवा महाराष्ट्राला अजून किती संकटांचा सामना करायचा आहे. रामकृष्णही आले गेले, अजितदादांचं अकस्मात निधन झालं आणि आज नऊ तारखेला ते पुन्हा येणार होते, दादा पुन्हा येणार होते असं काही यूट्यूबवाल्यांचं म्हणणं जे होतं ते काही खरं झालं नाही. पण नऊ तारखेला जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यात पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष नंबर एकवर पोहोचल्याचं दिसतंय. पण त्याचसोबत पुणे, बारामतीसह पश्चिम महाराष्ट्रात अजितदादांच्या राष्ट्रवादीला लक्षणीय यश लाभल्याचं पण दिसतंय. अर्थात मतदारांनी दादांना श्रद्धांजली वाहताना त्यांच्या उमेदवारांना मतदान भरभरून केलंय असंही आपण म्हणू शकतो. पण यातल्या काही ठिकाणी दादा आणि काका हे एकत्र लढले होते, काही ठिकाणी ते भाजप विरोधात लढले होते आणि महत्त्वाचं म्हणजे घड्याळ या चिन्हावर लढले होते ते, म्हणजे तुतारी नव्हती इथे, हे लक्षात घ्यायला हवं. अठ्ठावीस तारखेला दादांच्या अपघातानं जी अनिश्चितता निर्माण झाली होती त्याचा फायदा उचलत तुतारी गट हा दोन्ही एन सी पीच्या मर्जरच्या कहाण्या पुढ्या सोडल्यागत वाऱ्यावर सोडत होता. सोबतीला अर्थात आपले पाळीव चाय बिस्कुटे होतेच त्याला पुश करायला. पण हे विलिनीकरण कशासाठी होतं, कशाला होतं, कुणासाठी होतं आणि का होतं असा प्रश्न आपल्याला पडतो. कारण ज्या अजितदादांना त्यांच्याच पक्षात कट टू साईज करत रोखलं जात होतं, त्यांच्या लेकाच्या पहिल्या वहिल्या लोकसभा निवडणुकीत त्या आधारवडाला ते लोंबकळणाऱ्या त्या पारंब्या यांनी पार्थला अजिबात मदत केली नव्हती. उलट पक्षी त्याच्या त्या गंडलेल्या पहिल्या वहिल्या स्टेज अपिअरन्सवर ते नाही का तो गडबडला होता, चुकलं मुकलं काहीतरी माप पोटात घ्या असं काहीतरी बोलला होता तो, तर त्याच्यावर हे लोक दात काढत होते आणि त्याचे रील्स मीम्स वगैरे बनवून कोणी टाकले होते, कर्जत जामखेडच्या I T इंजिनियरने. या दात काढण्याचा दुसरा अंक हा थेट अजितदादांच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात दिसला, पॅव्हेलियनमध्ये. तिथं बसलेल्या कोण कोण विभूती समोर अंत्यसंस्कार होत असताना हास्य विनोदात रममाण होत्या हे तर तुम्ही पाहिलेलं आहे. तर दादांच्या मनात या दोन गटांचं एकत्रीकरण असेल याबद्दल मला तरी साशंकता वाटते, कारण दादांना या थोरा मोठ्यांचे आलेले अनुभव हे नवीन नव्हते. आज सातत्यानं दादांवर ज्या सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप लावला जातोय त्या फाईलच्या जन्माची कहाणी, त्या घोटाळ्याच्या फाईलच्या जन्माची कहाणी तुम्ही दादांच्या तोंडून मागे ऐकली असेल विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळी. आज मी तुम्हाला ती पुन्हा दाखवतोय, बघा.
नंतर माझ्यावर आरोप झाले, मला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. म्हणले याच्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप करूया आणि सारखं सत्तर हजार सत्तर हजार सत्तर हजार म्हणायचं.
अजितराव घोरपडे त्या खात्याचे मंत्री होते. माझ्यावर आरोप झाला ना, त्या दिवसापर्यंत महाराष्ट्राची एक मेला निर्मिती होऊन त्या दिवसापर्यंत पगाराचा आणि सगळा खर्च बेचाळीस हजार कोटीचा, आणि मला सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणलं. आता ज्याला म्हणून बेचाळीस हजार कोटी आजपर्यंत इतक्या वर्षात तिथं खर्च झाले आणि सत्तर हजार नाही म्हणले. आकडा जेवढा मोठा तेवढा लोकांना वाटतं राहिला असेल बरं का, असेल बरं का. झालं, माझी वाटच लागली. आणि त्याच्यातनं ती एक फाईल तयार झाली आणि ती फाईल गृह खात्याकडे जाते. ह्यांनी त्या फाईलीवर अजित पवारांची ओपन इन्क्वायरी करावी म्हणून सही केली. केसांनी गळा कापायचे धंदे आहेत राव. आणि मला हेही माहीत नव्हतं. नंतर राष्ट्रपती राजवट आली, आपण पृथ्वीराज बाबाचा पाठिंबा घेतला काढून, सरकार गेलं, राष्ट्रपती राजवट. त्यावेळेसचे राज्यपाल म्हणले ही फाईलवर मी सही करणार नाही, निवडून आलेला मुख्यमंत्री करेल, लोकशाही आहे, मी असं काही कुणाला हे करणार नाही. निवडून आले आपले devendrafadnavisचं सरकार आणि देवेंद्रनी सही केली आणि मला नंतर सांगितलं या इकडं, मला घरी बोलवलं, म्हणले हो का ही सही मुख्यमंत्र्याच्या करता राहिली होती, तुमच्या आबानी तुमची इन्क्वायरी ओपन करण्याच्या करता सही केली, केली की नाही? आणि खरंच त्याची सही होती. मला इतकं वाईट वाटलं. ठीक आहे म्हणलं, आपला जेव्हा भावाचा सहकारी, पण काय आपलं काहीतरी चुकलं असेल म्हणून आपल्याला कामाला लावून बाबा त्या ठिकाणी हे केलं, हे असं नाही झालं पाहिजे. आम्ही शब्दाचे पक्के, जे बोलतो ते करतो.
केसानं गळा कापणारे हे आपलेच लोक असतात असं जेव्हा दादा म्हणतात तेव्हा त्यांच्या मनात या लोकांबद्दल नेमकी काय भावना असेल याचा अंदाज येतो. हे लोक कोण असतील याचा अंदाज येतो. आर आर आबांनी सही केली, पण त्यांना सही करायला लावणारा कोण होता याचा अंदाज तुम्हाला आला असेल. मागच्या लोकसभेला घरच्या सुनेला ती तिच्या लेकीसमोर उभी राहिली आहे म्हणून ती बाहेरची आहे, ती परकी आहे अशा शेलक्या शब्दांनी जखमी करणारे हे हेच ते कौरव. पार्थचं करिअर सुरुवात होण्याआधीच संपवणारे हेच लोक. आणि दादांना त्यांच्या मित्रामुळे जे कळलं की सत्तर हजार कोटींच्या अनाकलनीय घोटाळ्यांची जी फाईल बनली आहे, ती फाईल बनवणारे, त्यावर चौकशी व्हावी अशा शेरासह सही करायला लावणारे तेही आपलेच लोक, जे केसानं गळा कापतात. आता या अनुभवांनंतर तुम्हीच सांगा की दादा या पाताळयंत्रिक लोकांसोबत पुन्हा एकत्र व्हायला, पुन्हा त्यांच्यासोबत जायला तयार झाले असते का? दादांचा गट भाजपच्या मदतीनं राज्यात सशक्त बनत चालला होता हे दिसतंय आपल्याला. उलट काकांचा गट म्हणजे खाल्ले पिल्ले चोराणे आणि बाकी उरले चाराणे अशा अवस्थेत पोचला होता. त्या गटाशी मर्जर कशाला? जास्त बोलत नाही, काका इस्पितळात आहेत, दादा हयात नाहीत. पण एकत्रीकरण आणि विलिनीकरण याचा धुरळा मात्र अजूनही उडतोय. झेडपीच्या निकालांनी तो अजून उडायला लागलाय आणि तो काय खाली बसणार नाही लवकर.
त्यामुळे कोणाचा नेमका काय स्वार्थ आहे हे तर जगजाहीर आहे. ज्याचं राजकीय अस्तित्व आता पुढच्या महिन्याअखेरीस संपणार आहे त्यांच्या सुपीक डोक्यातली ही कल्पना आहे का? पण आता तर मुदत हा शब्दच मुदतबाह्य वाटू लागलाय. त्यांच्याबद्दल काय बोलायचं आपण? मित्रो, जास्त काही बोलत नाही, पण जे दिसतंय ते तर मांडावं लागतंय. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा जरूर कळवा, कारण मीच मीच काय बोलणार ना. तुम्ही ज्या कमेंट्स करता ना, त्या कमेंट्स वाचल्यानंतर त्यातून बऱ्याच गोष्टी मलाही सुचतात, त्या माझ्या पुढच्या व्हिडिओत तुम्हाला जाणवतही असतील. म्हणून तुम्हाला नेहमी सांगत असतो, कमेंट्स करा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.